धार्मिक परंपरा आणि सामाजिक एकोपा जपत नवीन पनवेल परिसरातील रहिवाशांनी एकत्र येत माजी नगरसेविका सुशीला घरत यांच्या पुढाकाराने सोमवारी सामुदायिक तुळशी विवाह सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न केला. कार्तिक शुद्ध द्वादशीच्या शुभ मुहूर्तावर हा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सामूहिक विवाह सोहळ्यामुळे अनेक कुटुंबांना एकत्र येऊन या पवित्र परंपरेचा भाग होता आले. या सोहळ्यादरम्यान पारंपरिक पद्धतीने तुळशी वृंदावनाची सजावट करण्यात आली होती. उपस्थित महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून विधींमध्ये सहभाग घेतला. यावेळी माजी नगरसेविका सुशीला घरत, समाजसेवक जगदीश घरत, पनवेल वैद्यकीय सेलच्या अध्यक्षा डॉक्टर अस्मिता जगदीश घरत, प्रभाग सतरा अध्यक्ष विजय म्हात्रे, कल्पना ठकेकर, क्रांती चौधरी, गौरी पवार, भीमा नरे, दीपाली वरसोलकर, शोभा गायकवाड, शिवनाथ पन्हाळे, संदीप पाटील, हरी भिसे, अनंता ठाकूर, किशोर राजपूत, अमित पाटील, दीपेश पाटील, रुपेश भुजबळ, तुषार भगत, सुशील साहू, शिवाजी त्रिभुवन, प्रफुल्ल पवार, हनुमंत मिसाळ, विश्वास पवार यांच्यासह रहिवाशी उपस्थित होते.